अहमदनगर लोकसभेसाठी भाजपकडून सुजय विखेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा आहे. या चर्चेनंतर शरद पवारही नवी खेळी खेळण्याच्या तयारीला लागल्याचं म्हटलं जात आहे. पवारांची खेळी नेमकी काय असेल पाहूयात आपण.
अहमदनगरमध्ये लोकसभेचा उमेदवार कोण? सुजय विखेंचं नाव ठरलं, शरद पवारांनी हेरलं. नगरसाठी Sharad pawar नव्या खेळीच्या तयारीत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांनाच भाजप उमेदवारी देणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे शरद पवारांनी पुन्हा एकदा नवी खेळी करून त्यांना शह देण्याच्या तयारीला लागल्याचं म्हटलं जातंय. यासाठी शिर्डीत शिबिराचं आयोजन केल्याचा तर्क लावला जातोय.
त्या मतदारसंघामध्ये Sharad pawar आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, RPI गट, आठवले गटाच्या नेत्याच्या वाढदिवसासाठी ते उपस्थित राहत आहेत.
नाही, चांगली गोष्ट आहे, शुभेच्छा माझ्या त्यांना.
पक्षाचं अधिवेशन त्या ठिकाणी आहे. त्या अधिवेशन हा एका पेंडॉलमध्ये होतं, त्यामुळे अधिवेशन घेता म्हणून त्यांचा विरोध करण्यासाठी होते असं काही त्याचा भाग ठरत नाही. संपूर्ण BJPचा विरोध करायसाठी ते अधिवेशन होणार.
शरद पवारांसाठी हा लोकसभा मतदारसंघ इतका महत्त्वाचा का आहे पाहूयात. अहमदनगरमध्ये पवार विरुद्ध विखे कुटुंबाचा संघर्ष 3 पिढ्यांपासून सुरू आहे. आधी Sharad pawar विरुद्ध बाळासाहेब विखे, त्यानंतर अजित पवार विरुद्ध राधाकृष्ण विखे आणि तिसऱ्या पिढीत रोहित पवार विरुद्ध सुजय विखे असं सत्र सुरूच आहे. 2019मध्ये सुजय विखेंनी भाजपात प्रवेश करून काँग्रेसला मोठा धक्का दिला होता. नगर लोकसभेची जागा राष्ट्रवादी लढवणार असल्यामुळे सुजय विखेंनी हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जातं. सुजय विखेंना भाजपकडून लोकसभा लढवण्याची संधी मिळाल्यामुळे विखे विरुद्ध पवार अशी प्रतिष्ठेची लढाई झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या फूट पडली आहे. मात्र राष्ट्रवादी एक संघ असतानाही नगर लोकसभा पवारांना जिंकता आली नव्हती. म्हणूनच शरद पवारांना कोणत्याही परिस्थितीत अहमदनगरची लोकसभा काबीज करायची आहे. पण ती काबीज करण्यासाठी शरद पवारांसमोर कोणत्या अडचणी आहेत पाहूयात. पक्षफुटीनंतर पवारांनी नव्यानं पक्ष बांधणीला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली असून जागा वाटपात नगर लोकसभा पवार गटाच्या पारड्यात पडेल असा अंदाज आहे. मात्र उमेदवारी द्यायची कुणाला हा प्रश्न शरद पवारांसमोर उभा ठाकलाय. पक्ष एकसंघ असताना पारनेरचे आमदार निलेश लंके यांना लोकसभेचे उमेदवार म्हणून पुढे करण्यात आलं होतं. पण लंके यांच्यासह नगरमधील 6 पैकी 4 आमदार अजितदादांसोबत गेले, तर दोघेच पवार यांच्याकडे राहिलेत. मागच्या वेळी सुजय विखेंविरोधात निवडणूक लढलेले आमदार संग्राम जगताप हेही अजितदादांसोबत गेले. त्यामुळे पवारांना लोकसभेसाठी नवा उमेदवार शोधावा लागणार आहे. अशात रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या नावाची चर्चा असल्याचं समोर आलंय. पण विखेंना रोखण्यासाठी पवार कोणती खेळी करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.